म्हणलं की संपला म्हणतो माझ्याकडे. कारण त्याच्यासाठी हा बाळुमामा झाडाच्या शेंड्यावर चढतो. मग एका बाबाला संगीत मी तिथं बसलो होतो आणि एका काकाला त्या ठिकाणी एक भक्त म्हणत होता की बाबा तू कोट्यावर खाली उतरून बस. तो म्हणला त्या ठिकाणी तिथून उठला, पुढे जाऊन बसला. त्याच्यानंतर तिथं म्हणला, तिथून उठवलं त्या ठिकाणी, मग मी जाणार का? अरे बाबा, बाळुमामा एकमेव देव असा आहे, कोणी आलं म्हणून हसणारा देव नाही आणि कोणी गेलं म्हणून रडणारा देव नाही. लक्षात ठेवा. त्याला सांगितलेलं आहे, ज्याला माझी गरज आहे तो माझ्या, ज्याला माझी गरज नाही तो माझ्याकडे नाही जरी आला तरी मला चिंता नाही म्हणतो. तुला गरज ज्या दिवशी भासेल त्या दिवशी माझं दार कायम उघड आहे. तर माझ्या आणि मला की मी इथं जाईन मग तिथं जाईन, मी दररोज माझ्या कार्यामध्ये मी या जगाचं कार्य करण्यासाठी आणि घडामोडी करण्यासाठी आलोय, तर मला चिंता नाही म्हणतोय. कारण जो माझ्या संगतीत येईल कारण त्याचा उद्धार होईल म्हणतो मला. कारण मी मागं लागणारा देव नाही. अनेक देवाचं कार्य असेच म्हणतोय, मागं लागणे, पाठपुरावा करणे माझं कार्य नाही. अरे ज्याला माझी गरज भासेल ना तो मला हुडकीत येईल, ज्याला माझी गरज भासणार नाही तो बोंबलत जाईल म्हणून सांगितलेलं आहे. मला जगाची गरज नाही म्हणून सांगितलेलं आहे. जगाला माझी गरज आहे, मला जगाची गरज नाही म्हणतोय तो म्हणजे मामा. आज आपण बाळूमामाकडे आलोय, मामाच्या आरतीला आलोय. कोणासाठी? तुम्हा आम्हासाठी. तुम्हा आम्हाला सुख भेटावं, समाधानी भेटावे, त्याच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी पदरात पडावं म्हणून मामा करावे. याचा अर्थ असा नाही की बाळूमामाचं महत्व लय वाढलं म्हणून, त्या मामाचं महत्व लय मोठं आहे. कारण मामानं सांगितलेलं आहे, पृथ्वी जन्म मी आधीपासून, पृथ्वी जन्म मी आधीपासून पेटेची झाडे आजचे कशेन मामा सांगती भक्ता शिकून. तर मामा सांगतोय, अरे पृथ्वीचा एक जरी कागद केला, स्वतः सरस्वती माता जरी कनपटी करायला बसली की सरस्वती माता सुद्धा थकेल, सरस्वती मातेच्या हातातली साईची कामी संपेल, पृथ्वीचा कागद संपेल, पण श्री सद्गुरु संत बाळूमामाचं चारित्र्य कधीच संपणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. त्या मामाचं वैभव आपल्या गावात एक लक्षात ठेवा. एक पालखी म्हणजे मामाचं एक तीर्थ ठिकाण ध्यानात ठेवायचं. एक पालखी नाही, एक तीर्थ ठिकाण आहे मामाचे. असे फिरते अन्न क्षेत्र मामाचे अठरा येतं ह्या जगामध्ये. आणि मामा त्रिकाळात चालवणारा अठरा फिरते अन्नक्षेत्र आहेत मामाचे. आणि त्या अठरा फिरते अन्नक्षेत्राच्या माध्यमातून एका दिवसाला दोन हजार एका पालखीच्या माध्यमातून लोक प्रसाद घेतात. एका पालखीच्या माध्यमातून दोन हजार संख्या प्रसाद घेते एका दिवसाला. तर अठरा पालखीच्या माध्यमातून किती लोक संख्याचे आणि प्रसाद कमीत कमी आपण सांगतोय, कमीत कमी तर एका दिवसाला अठरा पालखीच्या माध्यमातून किती लोकसंख्या चालते बोलते माणसं मामाच्या दरबारात येऊन तृप्त होत असे याचं गणित तुम्ही लावता. कारण मामाच्या पालखीच्या माध्यमातून एका पालखीच्या माध्यमातून दोन हजार त्या मुख्य प्राणी मामाच्या मामाच्या नावाखाली तृप्त होतात. तर अठरा पालखीच्या माध्यमातून किती मुख्य प्राणी तृप्त होतात असतात मामाच्या माध्यमातून. कारण त्या मामाच्या संगतीमध्ये आपण आहोत. कारण मामा हा मोठेपणाचा देव नाही, कारण पाम्पलेट किंवा जाहिरातीचा देव नाही, एक लक्षात ठेवा. मामानं सांगितलेलं आहे, अरे जो मला हाय म्हणत, जो मला हाय म्हणत त्याच्या पायाच्या टाचेखाली आहे. मला जो कोणी नाही म्हणेल त्याच्यासाठी कधीच नाही केव्हा सुद्धा नाही म्हणून सांगितलेलं. हाय तर हवाच, नाही तर नाहीच म्हणून सांगितलेलं आहे. एकदा नाही म्हणलास सात जन्म भेटणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. कारण त्या मामावर प्रेम करता, मेहनत करता, मामाची भक्ती करता, कारण त्याच्यासाठी त्या संगतीमध्ये आपण वावरतो, त्याची भक्ती आणि संगत घडवतो. हे आपलं भाग्य समजा. मामाचं भाग्य नाही, तुमचं आमचं भाग्य. कारण त्या मामाचं चरित्र किती जरी संपवलं सांगितलं तरी संपणार नाही. सर्वांना दुनिया टाळी वाजून भगवंताच्या नावाची जप करा. आजच्या पंक्तीच्या नावात पाच जण देवाच्या समोर येऊन आरती धरण्यासाठी यायचं. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला आजच्या पंगत आजच्या पंक्तीचे अन्नदाते आहेत भुजंगराव श्रीगिरे सर यांनी आजचा महाप्रसाद बनवलेला आहे. तरी आपण पाच जण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर या. ज्या ज्या महिलेनं आरतीचं ताट आणलेलं आहे त्या त्या महिला सर्व महिलेच्या पाठीमागं जाऊन एका रांगेमध्ये उभा राहून जागेवरून आरती करायची. तसेच घोडेवाले, ढोलवाले, कैतालवाले सर्वांनी आरतीसाठी सज्ज व्हावं. तसेच बाळूमामाचे पूर्ण सेवेकरी जे आजूबाजूला थांबलेले आहेत, बसलेले आहेत, सर्वांनी देवाच्या समोर या आणि दोन्ही हाताने टाळ्या वाजवून भगवंताचं चिंतन करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम.
मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सोडवी पुरवी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित हरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, रुमझुमती पूर्णी चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामनची रुक्माई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव.
तुळसी माळ गळा करटे होई करटी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देव सुरवर निते तिरगती, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेलून दंशत पाळा, सुवर्णाची कमळ वनमाळ गळा, राई रुक्माई
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव.
त्या कुरवंट्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून येती, संध्या प्रकाशा वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा गाती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान हे करती, दर्शन वेळा मात्र मुक्ती केशवाची नामदेव महादेवाची नामदेव बाळे आरती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळुमामा हो श्री बाळुमामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय. सन अठराशे ब्याण्णव सालात आकुळ गावी अवतरले संत सत्यभामा कान मायप्पातात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध.
जय देव जय देव जय बाळुमामा ओ श्री बाळुमामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आले सिद्ध देव विठ्ठल वीरू खांदी कांबळ फेटा धोतर शाकाहारी मामा कमेची घर बकरी पालन प्रीती अपार.
जय देव जय देव जय बाळुमामा ओ श्री बाळुमामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कन्या औषधी लागी जळजळा दिले भूमी जल पुत्र निगारा भक्ता बोलेसी रागाचे भरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुरा.
जय देव जय देव जय बाळुमामा ओ श्री बाळुमामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कधीही चुकेन अश्लील वारी पांडुरंगा चरणी लीन ईश्वरी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी गुरुचे दर्शन सांगता करी.
जय देव जय देव जय बाळुमामा ओ श्री बाळुमामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
वरून वर्षाची दुर्गे विस्तारी मेघान मजाव भंडाऱ्या वेळी नदीत होऊन दिली वाटोली राम तू श्रीकृष्ण गवळी.
जय देव जय देव जय बाळुमामा ओ श्री बाळुमामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी जन्मानी आधीपासून पेटती झाले अंतिम शासन.
मामा सांगती भक्तासी कोण, करीतो संकटी भक्त रक्षण.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यंचे सुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आत्मा पुरुषेत्री समर्थ सद्गुरु, माये बाप बंधू दया सागर, पतित पावन करता पारू, इनवीती पदा ब्रह्म सद्गुरु. जय देव जय.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
सुंदराने मांडील देवा, नित्य घडावी तुझीच सेवा. बाळू मामा हे देवादी देवा, भक्त जनांना आशीष द्यावा.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
घालील लोटांगण वंदिल चरण डोळ्याला पाहिन रूप तुझे, प्रेमानंदी आनंद पूजन बाळे वाळे मने नम. तुमेव माता पिता तदेव, तुमेव बंधू सखा त्वमेव, तुमेव विद्या ग्रंथमेव, तुमेव सर्व मम कैन वाचा वचन देवा, गुजात नामा दर्शित पावा. करुणी यज्ञ सकळ परस नारायण हरी समर्पयामि. पंचकम केशव नारायण कृष्ण दामोदर वासुदेव माधव गोपिका वल्लभ नायकम. हरे राम हरे राम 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम मामा मामा हरे हरे, हरे राम हरे राम मामा मामा हरे हरे.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
या ठिकाणी भगवंताच्या आरती पाठीमागच्या सर्व महिला मंडळ खाली बसून घ्या. माय माऊल्या आरतीवाले सद्भक्त आपण बी खाली बसून घ्यायचा प्रयत्न करा. सर्वांनी शांतता महत्वाची, दया क्षमा शांती तिथं भगवंताची वस्ती, भगवंताला निवेद दाखवलं जाईल. सर्वांना शांतता महत्वाची. या ठिकाणी सर्वप्रथम सर्व बाळूमामाचे मेंढके बंधू रोजच्या पद्धतीने रोजच्या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी बसतील. जे कोणी गावातील दिवसभर मामाच्या मेंढ्याची राखण करण्यासाठी गेलं असेल ते मेंढके बंधूच्या पंक्तीत बसून पोटभर प्रसाद घेईल. त्यांच्या पंक्तीमध्ये इतर कोणी बसण्याचा प्रयत्नही करू नका. सर्व पुरुष मंडळ एका रांगण्या भगवंत दर्शन घ्या. महिला मंडळ पाठीमागे जायचं. रोजच्या पद्धतीनं स्वतःचा प्लेट स्वतः घ्यायचं, देवाकडे पुढा करून लांबणीचं महाप्रसाद घेण्यासाठी बसायचं. कारण जोपर्यंत मामाची पालखी आपल्या गावात आहे तोपर्यंत आपल्याला आरतीचा लाभ घडणार आहे. कारण मामाची पालखी आपल्या इथून लवकर मामाची पालखी आपल्या गावातून पुढेही जाणार आहे, एक लक्षात ठेवा. कारण त्याच्यासाठी हा मामा एकमेव असा देव आहे, त्याच्या इच्छेनं त्याने त्याला मामाला त्याने बोलवणारा वर्ग भरपूर आहे, या म्हणणारा वर्ग भरपूर आहे, पण त्याच्या त्याच्या इच्छेनं जातो आणि त्याच्या त्याच्या इच्छेनं ठरवतो. कुठं किती दिवस थांबायचं, कधी जायचं, काय नाही, हे सगळं काही मामा ठरवतो. कारण हे मामाच्या इच्छेनं चालणारे हे सोहळे येतात. ते काही महाराजाच्या माध्यमातून कोण्यातरी माणसाच्या माध्यमातून चालणारं हे दरबार नाही. कारण जगाचा मालक स्वतः त्या बसून आहे, तो जसा ठरवेल त्याच्या पद्धतीने त्याच्या दिशेने जाणार हे मामाचं वैभव आहे. आणि योगायोगानं आपल्या परिसरात मामाची पालखी परत आली की आपल्याही परिसरात काहीतरी मामाच्या माध्यमातून धनधान्य जास्तीत जास्त, कारण वाढेल, पाणी पाऊस आपल्या भागात चांगलं होईल.
तर ह्या हेतू ठेवून त्यांनी मामाचं कार्य करायचा प्रयत्न करा. हा मामा एकमेव असा देव आहे, एकदा जर त्या आणि त्या कुठल्याही गावात म्हणा कुठल्याही परिसरात एकदा जर कोपला तिथं कोणाचंच काही चालू देत नाही, एक लक्षात ठेवा. तो म्हणजे मामा. अनेक गावाचे अनुभव येतो. एकदा जर मामाला त्या ठिकाणी खरोखर तिथं काही त्रास झाला तर मामा सहन करणारा देव नाही. कारण जेवढं होतंय तेवढं सहन करतो, ज्या दिवशी सहन होत नाही कारण त्याला मात्र त्याची आठवण करून देणारा तो म्हणजे मामा आहे. म्हणून त्याच्यासाठी ही अग्नी आहे, ज्या दरबारात आपण आलोय ती अग्नीचं ठिकाण आहे. ज्या दरबारात आपण बसलो ते दरबार म्हणजे एक कलफुटाचं झाड आहे. त्या झाडाकडे जी बसल्याच्या जी जी इच्छा केल्या ती ती इच्छा पूर्ण करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. पण करून घेता येतं कशा पद्धतीनं हा विचार करून कार्य करायचं. ती बाळूमामाची मेंढी आहे, त्या मेंढीला तुम्ही कुठलंही काम सांगा शंभर टक्के मामा काम करतोय. मामा मामाच्या मना आणि मामापाशी येऊन मनापासून आपलं साकडं घराणं मामाला सांगा, शंभर टक्के मामा आपलं साकडं घराणं दूर करतो. परंतु त्याला जर आपण खाजवण्याच्या नादाला गेलो तर शंभर टक्के आपल्याला मात्र त्यानं खाजवल्याशिवाय राहत नाही. तो म्हणजे मामा. कारण त्याच्यासाठी चांगल्यासाठी चांगला आहे, वाईटासाठी फार वाईट आहे तो. आणि जर हा जर वाईट जर नसता ना तर ह्या मामाच्या मेंढ्याच काय भांडे सुद्धा जागेवर राहिले नसते, एक लक्षात ठेवा. कारण हे मामा तिथं आदर चोरी करणारं गाव आहे, त्या गावात जाऊन बसतो तो मामा आहे. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला घडतो चांगल्या भावनेनं चांगल्या विचारानं ज्या पद्धत घडेल त्या पद्धत चांगल्या सेवा चांगल्या पद्धतीने सेवा कशी घडेल याचा विचार करून मामाची संगत चांगल्या विचारानं करा, शंभर टक्के चांगलं करतो. पण इथे येत असाल दारू पिऊन मांसाहार करून शिवाशिवी करून मामाकडे आलो ना, आता अनेक वेळा वाटते मी दारू पिले मला काय होते ते बघतो, पण त्याला माहिती नाही तुला काही करत नाही, पण तू हा बाळूमामा एक असा देव आहे. मामानं सांगितलेलं अरे मी उरपाटा देव आहे, सगळ्या देवापेक्षा सगळ्यापेक्षा अवतार माझा उरपाटा आहे म्हणून सांगितलं. मी उरपाटा आहे, मी पुढे बघून चलत नाही, तर उरपाटा चलत जातो म्हणतोय. त्याचा अर्थ काही लोकांना कळतो, काही लोकांना कळत नाही. कारण मी ज्यावेळेस त्याच्या घरावर मी आणि ज्यानं माझी वाईटातून संगत करण्याची इच्छा त्याने प्रगत निर्मिती केली असेल तर मी सर्वप्रथम त्याला धरत नाही म्हणून सांगितलेलं आहे. जिथून त्याचं वाढता आणि संसार आहे, त्याचे नातू पंतू जिथे सुना लेकरं बाळ आहे, कारण तिथून सुरुवात करत येतो म्हणतोय त्या ठिकाणी आणि शेवट नंतर झाडापाशी येतो. ज्यानं चूक केल्या शेवटच्या टोकरा त्याला धरतो म्हणून सांगितलं. म्हणून त्याच्यासाठी मामाकडे तसं आपल्या प्रपंचामध्ये कुठेतरी दुखापत होऊ नये याची काळजी आपण घ्यायचं. कारण मामा हा चांगल्यासाठी चांगला आहे, वाईटासाठी फार वाईट आहे. कारण त्यासाठी अनुभव घ्यायचा तर आवश्यक काही अडचण नाही. तो अनुभव देण्यासाठीच निघालेला आहे जगाला.
कारण त्याला सांगितलेलं आहे, अरे ज्याला ज्या पद्धतीने जमतं त्या पद्धतीने करा म्हणतो. त्याच्यासाठी माझं मला काय करायचं ते मी करत असतो म्हणतो. म्हणून त्याच्यासाठी आपण मामाकडे येतो तर काळजीने या, विश्वासाने या, भक्तीने या. पण इथे येते दारू पिणे, मांसाहार करणे किंवा त्याने शिवाशिव करून इथे येणे तो सोडवणारा देव नाही. आजपर्यंत सख्यांना सोडलं तुक्याचे कुटुंब आटीत बसला. कारण त्याच्यासाठी याची काळजी घ्या, काळजीप्रमाणे कार्य करण्याचा प्रयत्न करा. सर्वप्रथम महिला मंडळाची पंगत बसेल, महिलाला महिला वाढ करतील, तर महिलांची पूर्ण पंगत होत्या, पुरुष म्हणून सुद्धा एका पंक्तीने बसून देवाकडे पुढाकार महाप्रसाद घेण्यासाठी बसतील. त्यांच्या पंक्तीला गावातील तरुण मंडळ वाढ करण्याचं निवेदन करा. ज्याला कोणाला फोटो कॅसेट पाहिजे तो ग्रंथ, ज्याला कोणाला मामाच्या दरबारातला फोटो पूजेसाठी तो एक आपल्या.